आता तुझा वांक्या आजारी आहे, त्याला मी काय करतो, नेतो दवाखान्यात, इंजेक्शन करून आणतो, गोळ्या औषध देतो आणि मग परत जातो.
हम्म. ओंक्या
आता काय टेन्शन घेऊ नको, बाकीच ती गेले जाऊ दे, गेल्याच्या नादाला लागू नका आणि भांडू बी नका त्या संगत. कसा होईल तसं होईल. आठ दिवसाला, चार दिवसाला, दोन दिवसाला हेलपाडा घालतो. आम्हाला आता गरज आम्हाला आहे, आमच्या आपलं देतो आम्ही, आपलं लक्ष आमचं टाळ राहते सारखं. त्या माणसाकडे ध्यान देऊ नको अजिबात. आणि तुला एक सांगतो, आडवं बोलायचं नाही. या दोन लेकराकडे बघायचं, काय कमी जास्त आपलं पडलं की मला फोन करायचा.
तुम्ही काय करा, दोन दिवसांना या, काय तर गहू एक दहा किलो, तांदूळ एक पाच सहा किलो असं काय तर घेऊन या.
बरं बरं, घेऊन येतो,
हा खाली बस बाय.
घेऊन येतो.
त्यांना काय मी आणा म्हणून सांगत नाही किंवा आण म्हणत नाही, तुमची तुम्ही ती घेऊन या.
आणतो आपला दोन एक हजाराचा बाजार देतो तुला करून
हा हा बाजार या आणून टाका. आणि मेन म्हणजे ओंकाराला माझ्या दवाखान्यात नाना बाई लय तापलंय, त्याचं तापानं त्याला बघू सुद्धा वाट नाही वर तोंड करून शिना, इतकं त्याचं तापानं डोकं नुसतं फनफन करायला लागलंय.
आणतो. दा
काय शिरा का फना फना काय मग असे चांगलं होतं, उगच उगं या काय कीच तापलं बघा.
दवाखान्यात आणतो.
कशाचं टेन्शन घेतोय का काय रे ओंकार?
असू दे, त्याला काय टेन्शन घेऊ नको, माझी मी दवाखान्यात जातो, घेऊन येतो.
हा ओंकार काय रडाय, काय रडतोय आणखी काय आलंय, मग काय रडतोय? ही काय पाणी? हा बघ मला बघ दाखव.
असू दे. बाकीच काय करू नको, टेन्शन घेऊ नका.
आवय लेकरांच्या तोंडाकडे सुद्धा बघून बा
आडवं बोलत जाऊ नको, आडवं बोल.
बाबा तुम्ही काय पण करा, पण चार आठ दिवसांनी येड्याला जावा.
हां बर
मग मी पण काय बाबा संग काय पप्पा संग बोलत नाही.
बर
बाजार आणून टाका मला, दादाला, मम्मीला, तुमचा दादा.
बर, ठीक आहे, असू दे. तुला बी आता दवाखान्यात आणतो, एक दोन दिवसानं आलं की बाजार करून घेऊन येतो. झालं का? आज कोणवार आहे? मंगळवार आहे.
मंगळवार,
बुधवारी, गुरुवारी येतो. गुरुवारी गुरुवारी शुक्रवारी दोन ते दोन तीन दिवसात येतो मी.
शनिवारी,
नाही नाही, शनिवारी नाही, गुरुवारी गुरुवारी येतो.
गुरुवारी.
गुरुवारी संध्याकाळी बाजार देतो आणि जातो. काय टेन्शन घ्याय नाही. त्या माणसाला का पप्पाला काय बोलत जाऊ नका, आडवं तिडवं. दारू पिऊन गेला आल्या ते जवळ जात जाऊ नका. ते बेवडा ते बेवड्या नादाला लागू नका.
हाय कसला तर बाप झाला.
आता ते तो तुम्ही तुम्ही बापा मी सांगायचं चांगलं सांगतो, दारू दारू पिण्याजवळ जायचं नाही.
तुला बापाची लय माहिती बघ. मग तू कसलं जरी असला तर बाप आहे, बोलत जाऊ नको मम्मी पप्पाला माझ्या. असू दे, काळजी करता आलं तरी जेवाय घालत, तांदूळ भरून देत, उठा म्हणत चला चूळ भरा, पाय तोंड धुवा, लय माया करत है ना. आ ओके ओंकार तू कशा टेन्शन घेतो सारखं? वय कशा टेन्शन घेतो? इकडे बघ की माझ्याकडे, इकडे वर बघ, वर बघ की.
डोळ्यात पाणी कशी पाय आ कशाच वाईट वाटतं तुला सांग मला. मग एवढं टेन्शन घेते ती का? मी आहे ना तुझ्या संग, असू दे की र. चार दिवस वाईट असते तर निघून जाते तर वाईट दिवस राहत नसते तर का असंच दिवस राहते तर सांग बर. मी आहे ना, मी गेली का कुठं तुला सोडून? का तुला भ्या वाटते अजून मम्मीचं? आ आता कुठं सुद्धा जात नाही तुम्हाला दोघांना सोडून हो. उगच उगं बघा मगाशी नीट होतं, उगच मग काय नव्हतं, बसलो होतं झोपलं आणि उठून उठल्यापासून जे त्याला ताप आलाया, बेमाप ताप आलाया. आता पप्पाला म्हणलं घेऊन जावा, त्यांना लावते आता. को अंधार पण झाला तर मी तर कुठं जा. मग दवाखान्यात ना आल्यानंतर ना मग जात्याला पप्पा परत. कसा जर असला तर शेवटी बाप आहे म्हणतोय माझा मम्मी, पप्पाला बोलत जाऊ नको, काय म्हणत जाऊ नको. त्याला माहिती आहे, त्याला कळतंय आपल्या पप्पाला बोलल्यानंतर ना त्याचं पण मन दुखतंय या, त्याला वेदना होते त्या पण बापाला कळना ना.
आणून जाऊन दवाखान्यात न्यायला जाऊन
जातो ना, जा मग, जा जा.
चला येत चला.
तिथला का टावेल घे डोक्यावर, टावेल घे डोक्याला गुंड. काय बाबा, काय तर महाग चांगलं असता असता काय ना काय आमच्या मागं लागलंय. आमच्या घराचा काय खेळ खंडोबा झाल्याने झालाय. कुठपर्यंत सावरायचं तर कुठपर्यंत सांगा. ती पिऊन आल्यानंतर ना काहीच कळत नाही, घरात सगळा राडा होतोय. जरी आपण ठरवलं ग बसायचं तरी ग बसत नाही माणूस, काय ना काय वाकडं बोलतोय आपण, त्यात लागतंय. आणि त्यांनी बोलते तर पण तसंच लाकूड मोडल्यासारखं कट दिसणं बोलते. तर मग काय करू तरी काय. आ आता पप्पा आले तर त्या पप्पांना सुद्धा नीट बोललं नाही. सकाळी तर म्हणलं तुम्ही घर जाळे आहे, माझं घर जाळाय आला काय, कशाला माझ्या दारात आला, इथनं जावा. नाही ते बोलले तर सकाळी, तरी पण असू द्या म्हणते मी पप्पाला, असू द्या. पोरं मला म्हणते ती मम्मी पप्पाला सोडून कुठं जाऊ नको, असू दे, पप्पाला सोडायचं नाही. लेकरच नाही माया येते बापाची, बापासाठी लेकरं माझ्या संग एखाद्या वेळेला आडवं तिडवं चालते ती. आणि बाप म्हणतोय काय, तो माझ्यापासून पोरं तुडली, पोरांना पोरं माझ्या संग बोलू ना ती, माया दया करना ती. घरी हायत का यांना माया दिसायला किंवा माया करते ती नाही बघायला हायत का घरी? पाय पाच मिनिटं थांब नाही त्यांचा घरी. असं आलं की असं निघून जाते तया. लेकरं घेऊन शिरा रानातली कामं गुरांचं बघतीया, मका तोडाय आली तर त्या रानाकडे बघणार सुद्धा. आ कशी करते कशी नाही याचा तर विचारच नाही. मग काय काय करायचं काय या माणसाला सांगा.
डोकं चक्रायचा उकूत आला या. आण खा वाटना का गोड लागना या. खायचं तर द्यावं सोडून ना, खाण्याकडे ध्यान लागतच नाही असं नाही तसं. पण ती लेकरू बिना कामाचं तापलं या, त्याचं व्हायलाच टेन्शन आलं या. लेकरं नीट तर आपण नीट असतो या. म्हणून मी आणला म्हणते तुम्ही शांत बसत जावा. लेकरं रोज भांडणं बघते ती, लेकरं आजारी पडली, आजारी पडू द्या नाही तर काय व्हायच ते होऊ द्या, त्यांना फरक पडत नाही. काय अजिबात फरक पडत नाही त्यांना. त्यांना त्याच्या पुढं कोण दिसत नाहीच व. खरंच दिसत नाही त्याच्या पुढं कोण. दोन दिवस लेकरांना सुट्टी होती शाळेला, लेकरं घरी होती, मला पण काय वाटत नव्हतं. आता उद्या शाळा लेकरं जायची शाळेला, वा भ्या वाटतं. आजचा एक दिवस नीट गेला, मग उद्याचा दिवस कसा येतोय कसा नाही याचं भ्या वाटतं या. डोक्यात आणि विचार येत जाते आता या. करायचं काय, कसं व्हायचं, कसा मार्ग काढायचा. आ सोन्यासारखी लेकरं आहे ती, एवढं सुद्धा ह्यांना कळना. काय केलं नाही माणूस नीट होईना, काय करावं लागल. आ काय नाही बाबा. ती बांधते ती ना, सगळं दरवाजा बंद झाला तरी एक दरवाजा उघडतो देव, त्याची वाट बघत बसायचं, संयम ठेवायचा. तुटायला लागला संयम माझा, कुठपर्यंत संयम तर ठेवू, खचून चालली पूर्ण. कुठपर्यंत संयम ठेवू. पप्पा म्हणतात संयम ठेवू, होतंय सगळं नीट होतंय. संयमच लागला ना डगमगायला. डोक्यात सारखं येते तर विचार, वाईट वाईट विचार येतात. एकटी जर बसली ना काय पण म्हण बोलतात. आपण कुणाचं वाईट केलं तर एवढं आपल्या संग असं वाईट घडतंय, आपल्या लेकरांसंग वाईट घडतंय. अहो कुणाला सुद्धा इथं एवढी आहे ती, कुणाला आपण बोलत नाही. आपण कुणा संग भांड, आपलं घर भलं, आपण भलं, आपलं रान भलं, आपले लेकरं भले. कुणाला बोलत नाही, कुणाचं कधी वाईट केलं नाही. मग आपल्याच वाट्याला काय येतंय असं वाईट एवढं? असं काय अडचणीत न उठायचं म्हणलं की असं देव काय ना काय माझ्या पदरात अडचण टाकतोय. कसं सावरायचं त्या अडचणीतनं.